मध्ये नगरसेवक राहिले दोन टर्म. मागील नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष निवडीसाठी आपण आपल्या विद्यमान पत्नी, त्यासुद्धा नगरसेविका आहेत, त्यांच्यासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपा आणि शिंदे गट अशी युती असूनसुद्धा काही नगरसेवकांनी आपल्या विरोधात गेले आणि मतदान केले नाही, तर याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ठाणे जिल्हा प्रमुख सन्माननीय अरविंदजी मोरे साहेब यांच्याशी चर्चा करून कथोरे साहेबांनी आम्हाला, माझ्या पत्नीला उपनगराध्यक्ष पदाचा अर्ज फॉर्म भरण्यासाठी सांगितले. आणि देशात महायुतीची सत्ता आहे, देशात महायुतीची सत्ता आहे, महाराष्ट्रातही महायुतीचं सरकार आहे आणि राम दुधाळे हा नगराध्यक्ष राहिलेला माणूस, याला माहीत आहे इथं युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, तरी पण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जातीचं राजकारण करून आणि पक्षाशी, कथोरे साहेबांशी गद्दारी करून, सेनेशी, शिवसेनेशी गद्दारी करून ह्या माणसानी जातीचं राजकारण करून अपक्ष नगरसेविका काय म्हणतात? वारे, दीक्षिता वारे हिला निवडून आणण्यास मदत केली. हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी शिवसेनेशीही गद्दारी केली आणि कथोरे साहेबांशीही गद्दारी केली. कथोरे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. आम्हाला फॉर्म भरायला सांगितले. आता आमच्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला त्यांनी ही संधी दिली होती, तरी पण या लोकांनी गद्दारी केली. हे गद्दारच आहेत. यांनी आत्तापर्यंत कितीतरी लोकांशी गद्दारी केली आहे राम दुधाळेंनी. जुगल जाखोटिया, अर्जुन शेळके या लोकांशी त्यांच्या इथं राहून खाऊन त्यांच्याशी गद्दारी केलेली आहे आणि आत्तापर्यंत त्याचा गद्दारीची फार फार मोठी मोठी उदाहरणं आहेत. समोर येईलच, भविष्यात तुम्हाला कळेलच. हा गद्दार माणूस आहे.
आता असं हे झालं की ज्यांनी मतदान केले नाही, जे नगरसेवक सध्या अपक्ष म्हणून एक त्यांनी वेगळा गट स्थापन केला आहे मुरबाड नगरपंचायतमध्ये आणि तेच आपल्या शिंदे गटात येण्यात उत्सुक आहेत, मग तुमची काय यावर प्रतिक्रिया असेल? तुम्ही जे चार नगरसेवक आहात शिंदे गटाचे.
आम्ही शिंदे गटाचे आम्ही 5 नगरसेवक आहेत. आता विषय असा आहे का आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ह्या राम दुधाळेने आत्तापर्यंत शिवसेनेशी इतके वेळा गद्दारी केली, शिवसेनेचा मोर्चा घेऊन गेला आणि BJPचा फॉर्म भरला. त्यावेळेस शिवसेनेची सत्ता आली असती, ह्या माणसामुळे शिवसेनेची सत्ता गेली. आताही शिवसेनेला उपनगराध्यक्ष पद भेटत होता, आताही त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली. हा वारंवार शिवसेनेशी गद्दारी करणारा माणूस आहे. आमचे पक्षप्रमुख अशा गद्दार माणसांना घेणार नाहीत, त्यांना या गोष्टी सगळ्या समजतात. या अशा लोकांना आमचे पक्षप्रमुख थारा देणार नाही, हे आम्हाला आशा आहे.
ओके. आता सध्या एक चर्चेला विषय आहे की मुरबाडमध्ये गाजतोय. मुरबाड पंचायत समितीच्या जागेमध्ये नगरपंचायतीचे जे विद्यमान नगराध्यक्ष आहेत यांनीच अतिक्रमण केले असा आरोप होत आहे आणि त्या जागेची शासकीय मोजणीसुद्धा झालेली आहे. तर याबद्दल काय सांगाल?
मी ही गोष्ट, ही बातम्या मी पत्रकार म्हणजे तुमच्या आलेल्या बातम्या मी ऐकल्या, वाचल्या, त्याच्यावरून मला समजलं. पण हे जी लोकं आहेत ही म्हणजे ह्या लोकांना शासन झालं पाहिजे. ह्या जर पंचायत समितीची जागा आणि नगरसेवक नगराध्यक्ष जर अतिक्रमण करत असेल तर त्याच्यावर नगरपंचायत ॲक्टप्रमाणे त्याला नगराध्यक्ष पदावर सुद्धा राहता येत नाही, नगरसेवक पदावर सुद्धा राहता येत नाही. त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. अशा लोकांवर कारवाई 100% झाली पाहिजे.
दुसरा एक विषय आहे की माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांनी एक कासगाव येथे जमिनीचे काही खोटे कागदपत्रे बनवून महसूल विभागाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि याबाबत गुन्हा देखील दाखल होणार आहे असं समजतंय. तर याबद्दल काय सांगू शकता?
ह्या माणसाला हा एक नंबर खोटारडा माणूस आहे. आत्तापर्यंत ह्यो गद्दारच करत आलाय. याने नगरपंचायतीमध्ये बरेच अशा खोट्या पावत्या बनव, खोट्या परमिशन द्या, ह्या असे बरेच उद्योग केलेले आहेत. तर हा माणूस जर यांनी असं जर शेतकऱ्यांची फसवणूक केली असेल आणि जर त्यांनी असे खोटे दस्तावेज जर बनवून जर त्यांनी जर जागेचा व्यवहार केला असेल तर त्याला कठोरात कठोर शासन झाला पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ती जागाही सरकार जमा झाली पाहिजे. अशा माणसाला शासन झाला पाहिजे.
वहिनी, आपण सुद्धा या नगरपंचायतमध्ये नगरसेविका आहात, 2 वेळा राहिलेले. काय सध्या ही चालू राजकारण घडामोडी चालू आहेत राजकारणाच्या, याबाबत आपलं मत काय?
जय महाराष्ट्र.